शहाण्णव पायऱ्या आलो, शहाण्णव कुळाच्या शहाण्णव पायऱ्या, आणि शहाण्णव पायऱ्या चढल्या आणि माझ्या जिजाऊच्या लेकी थकल्या, पण सगळे सेनापती उभे आहेत बघा आणि मावळे उभे आहेत. बसा. शहाण्णव पायऱ्या चढल्या आपण थकलो, शत्रूचा हत्ती दरवाजा तोडायला येऊ शकत नाही. याला गोमुखी म्हणतात. गोमुखीचा अर्थ असा आहे, समोर निमुळता आतमध्ये रुंद, दरवाजा एक साईडला शाबूत आहे. तुमच्यापैकी कुणी शिवतीर्थ रायगड पाहिला असाल? वा, सगळे जाऊन आलात?
हो.
चालत गेला का पायी गेला?
चालेल.
दोन्ही एकच.
हो.
चालत गेला का पायी गेला दोन्ही एकच आहे. आपण का चालत गेलो? आपल्याकडे काय पैसे नव्हते का? आपण रोपवेनी जाऊ शकत नव्हतो का? पण नाही, पंढरीचा वारकरी पंढरपूरला एक एक दोन दोन महिने चालत जातो. पण विठ्ठलाच्या दर्शनाला गेल्यानंतर दर्शनाला गेला की आतमधले आमचे पुजारी काका, शिपाई काका धरतात बाहेर फेकतात. याचं कारण आहे, कमीत कमी आठ आठ दहा दहा तास लाईन असते, त्या लाईनला उभे राहायला लोकांचा विचार करायला लागतो म्हणून ढकलून देतात, बाहेर काढतात. पण रायगडचा धारकरी रायगड चालला पाहिजे, चालल्याशिवाय गड किल्ले कळत नाहीत. एकदा पन्हाळा तुम्ही गाडीने फिरण्याऐवजी पन्हाळा तुम्ही चालत फिरा. महाराष्ट्रातल्या कुठल्याही गडावर गेला, मी जाताना सरांना नंबर देतो, माझा नंबर घेऊन जा. महाराष्ट्रातल्या कुठल्याही गडावर गेलात आणि मला कॉल करा, तुम्हाला कुठल्या पॉईंटला कुठे आहे ते मी लगेच सांगेल. तिथे तुम्हाला माझा मित्र कुठेतरी पाठवून देईल किंवा माझा एखादा सेवक देईल. कारण महाराष्ट्र गाईड संघटनेचं उपाध्यक्षपद माझ्याकडे आहे, अध्यक्षपद कोल्हापूरच्या अध्यक्षपद कोल्हापूरच्या संभाजीराजांकडे आणि उपाध्यक्षपद माझ्याकडे आणि सचिवपदी आमचे आहेत ते जयसिंगराव पवार सर आहेत, रायगड कोल्हापूरचे. म्हणजे तुमच्याकडे खूप साधी साधी माणसं आहेत महाराष्ट्रात, म्हणून तुम्ही गड किल्ले बघा. आपण शहाण्णव पायऱ्या आलो, शहाण्णव पायऱ्या चढलो की आपण थकलो, म्हणजे शत्रूचा हत्ती पळत येऊन दरवाजा पाठवली होती. आपल्याकडे हत्ती कमी असतात. आता मी कोकणामध्ये गेला, कणकवलीकडे हत्ती येतात सर, आता सिंधुदुर्गाकडे हत्ती येतात, पण त्यावेळेला शिवरायांना खास बँगलोरहून दोन हत्तीची पिल्लं पाठवली होती. ती तीन दिवस उपाशी ठेवली होती आणि मग तीन दिवसानंतर त्यांना खाद्य दाखवत गडावर चढवलं. म्हणजे त्यांच्या खाद्य दाखवत गडावर चढवलं, तर आधी जर खायला घात न दाखवता नेलं असतं तर त्यांच्यावर हल्ले केले असते, असा दम लागला असता. मग राजाने हा गडाचा गेट आहे, आजही बंद केला तो उघडला जातो. हा गडाचा गेट आहे, उघडला जातो, बंद केला जातो. तुमच्या आशीर्वादाने आमची गडावर चाळीस घर आहे. मी गडावर राहतो, माझं त्यावेळीपासून गडावर घर आहे. मला दोन रुपये शिवकालीन मानधन आहे. आमच्या तीनच गडावर सर मानधन दिलं जातं, एक प्रतापगड, एक सिंधुदुर्ग आणि एक पारगड. पारगड चंदगडमध्ये आला. पारगड म्हणजे तानाजींचे वंशज रायबा त्यांच्या वंशजांना आहे. आमच्याकडे लेखे चंद्र सूर्य असे पण आम्हाला गडावरून खाली कोण काढू शकत नाही, कारण आमच्याकडे लेखे, कारण आम्ही शिवरायचे मावळे स्टॅम्प पेपरवाले आहोत. आम्हाला दोन रुपये पगार मिळतो. तुम्ही मावळे आहात, तुम्ही सगळे शेतकरी आहात. सोलापूरच्या पट्ट्यात तुम्ही राहता, पंढरपूर सोलापूर. नेहमी आम्ही म्हणतो सोलापूरच्या पट्ट्यात मावळे, किल्ले पश्चिम महाराष्ट्रात आहेत. आम्ही इकडे राहतो, तुम्ही तिकडे राहता. तुम्ही काय करायचं, शेती करायची, आम्हाला पुरवायची, आम्ही लढायचं, आम्ही गड किल्ले वाढवायचे. पण आता काय झालंय, सोलापूरच्या मराठवाड्यातल्या पट्ट्यातले माझे शेतकरी मावळे आज आत्महत्या करतायत, म्हणून तटबंदी पडतायत. बघा, दोन वर्षापूर्वी आपल्याकडे एक आजार आला होता, पाहुणा. काय त्याचं नाव होतं? त्या काळात तुम्ही शेतात गेला का?
नाही.
त्यावेळेला शाळेत गेला नाही, शेतात गेला नाही. आणि शेतात गेलं, बांधावर गेलं, जरासं भिजलं, ताप आला, डॉक्टरांना कळालं, डॉक्टर अँब्युलन्स घेऊन येणार, उचलणार, प्लास्टिकमध्ये गुंडाळणार आणि कुठे नेऊन फेकून देणार. माझ्या मुलांना आई वडील बघायला मिळत नव्हते, आई वडिलांना मुलं बघायला मिळत नव्हती. त्यावेळेस शेतकऱ्या राजांनी शेती केली नाही. साडेतीनशे वर्षापूर्वी मोगल यायचे, लुटमार करायचे. त्या पुण्यामध्ये तर पार ठोकली होती, त्यावर गाढवाचा नांगर भर उलटी चप्पल करतोय. आत्महत्या करून द्यायचं नाही, ही जबाबदारी तुमची. कारण एका शेतकरी राजाने आत्महत्या केला की पाच घरं वाया जातात आणि पाचवं घर आमचं असतं, चार घरं तुमची असतात, आईचं, माहेरचं, सासरचं, इवायाचं, साडवाचं, आणि मग आम्ही राहिलो लास्ट, आम्ही मावळे. म्हणून आत्महत्या करून देऊ नका. आत्महत्या केली तर आपले शेतकरी राजाने आत्महत्या केली, शेती कोण पिकवणार? आता ठीक आहे, दोन रुपये तीन रुपयांनी मिळतंय, पण त्यावेळेला नव्हतं. मग दरवाजा बंद करणे उघडणे प्रथा चालू आहे. दरवाजात एक तोप आहे, तोफेचं वजन आहे साडेसहाशे किलो. महाराज जातो साडेसात मैल. ज्या वेळेला अफजल खान निघाला, वाईत आला, अफजल खान वाईत आला, तेव्हा राजे राजगडला होते. राजे राजगडला असताना अफजल खानचं लक्ष राजगडला जाणार. राजगडला जाऊन अफजल खान काय घेणार? राहिरेश्वर, रोहिडेश्वर, केंजळगड, तोरणा, पुरंदर, सुपकरो, भोरकरो, जावळीकरो, रडसकरो, वाईखोर, राजगड. अफजल खान एवढा परिसर घेणार. राजांनी राजगड सोडला, राजे गडावर आले. प्रतापगडच का? भौगोलिक विचार केला, या गडाला वेढा देता येत नाही. चौदा किल्ल्यांच्या मध्ये प्रतापगड, वेढा देता येत नाही, वेढा देणारा वेढा बनेल. गडाच्या चारी बाजूनी नद्या आहेत. खान राजांनी प्रतापगड निवडला. राजे गडावर येऊन काही दिवस झाले आणि राजगडून जिजाऊंचा निरोप आला, शिवबा जेवायला बसला असाल तर हात धुवायला तातडीने राजगडला निघून या, असा निरोप पाठवायचं कारण तिकडे सईबाई राणी साहेबा निधन झाल्या होत्या. कारण आपल्या गावामध्ये कोण वारलं, त्याचा मुलगा किंवा मुलगी, आमच्या मोठ्या भावाला जाऊ द्यावर, त्याची मोठी ट्रिप आहे ना, जाते सोबत
हो, पुढे जाऊ.
चला या. नाही, त्याच्या अगोदर एक दिवस नाही, बरोबर. राजे प्रतापगडला होते, अफजल खान वाईत होता.
राजाने राजगड सोडला, राजे गडावर आले. कारण खानाचं लक्ष पूर्ण प्रतापगडला ठेवायचंय. नुकताच बांधून झालेला प्रतापगड होता. सोळाशे छप्पन ते सोळाशे अठ्ठावन्न हिरोजी इंदुलकर, अर्जोजी यादव आणि मोरोपंत पिंगळ्यांच्या देखरेखीखाली किल्ला बांधला होता. दोन वर्ष आणि एक दिवसात पूर्ण केला होता. तुम्ही कधी सिंधुदुर्ग पहा पाण्यामध्ये जाऊन, तो शिवा पाहिलाय का? वा, हा, शिवरायांचा तो साडेतीन वर्षामध्ये बांधलेला सिंधुदुर्ग आहे. आणि आज आपण अरबी समुद्रात शिवस्मारक उभं करतोय. आपल्या मोदी साहेबांनी त्याची पूजा केली, त्याच्या आधीच्या सरकारने पूजा केली. मॅप निघाला होता. बस पंधरा वर्ष होऊन गेले, मॅप नारळ फक्त फेकला. कारण त्यावेळेला आम्हाला प्रतापगडची माती घेऊन बोलवलं होतं, कारण गड बांधायचे म्हणून. त्या त्याचे नेतृत्व सुद्धा आमच्याकडेच होतं, आमच्या संस्थेकडे होतं. मग रा-, त्यावेळेला राजाने राजगड सोडला, राजे प्रतापगडला आले. राजे प्रतापगडला येऊन काही दिवस झाले आणि राजगडून जिजाऊंचा निरोप आला, शिवबा जेवायला बसलाशील तर हात धुवायला तातडीने राजगडला या. असा का निरोप पाठवला? तिथे सईबाई राणीसाहेबा निधन झाल्या होत्या. म्हणून आपल्या गावामध्ये कोण वारलं, त्याचा मुलगा किंवा मुलगी परगावात असतात. आपण त्यांना फोन करून काय सांगतो, आजारी आहेत तातडीने निघा. वारलं म्हणून कोणीही सांगत नाही. सांगतो का सर मॅडम? आपण मा-, वारलं म्हणून सांगत नाही, तातडीने निघा. आता अफजल खान वधाच्या आधी काही ठिकाणी अठरा दिवस, काही ठिकाणी एकोणीस दिवस म्हणतायत, थोडा रस्ता थोडा, काही ठिकाणी एकोणीस दिवस, काही ठिकाणी अठरा दिवस आधीच सईबाई वारल्या होत्या असं म्हटलंय. आता अफजल खान वधाआधी वारल्या होत्या, ठीक आहे. मग राजांना लगेच ब-, राजांनी गडावर बहिर्जींना बोलवलं. अफजल खान पार गाव म्हणजे महाबळेश्वर पर्यंत पोहोचला होता. राजांनी गडावर अफजल खानना म्हणजे, अ, बहिर्जींना बोलवलं, मग सांगितलं कुणी घाबरू नका, मी अफजल खानला शरण जाणार आहे. मी राजांनीच मावळ्यांनी सांगितलं होतं बहिर्जी नायकांपाशी निरोप, आणि बहिर्जी नाईक, तानाजी, येसाजी, नेताजींना बोलवलं आणि गडाचं पेपरला कोडी यायची, शब्द कोडी किंवा तरुण भारत किंवा काही पुढाऱ्यांना कोडी यायची, ती कोड्यांमध्ये जुनी नावं लिहायला लागायची, मराठी कोडी असायची. मग राजांना दरवा कवाड बंद व्हायच्या आधी राजे उतरून गेले. आता राजे रोज गडाव दिसतायत, चार दिवस राजे गडाव दिसत नाहीत. मावळ्यांमध्ये चर्चा होणार, तर अफजल खानचे दोन गुप्तहेर आपल्या मावळ्यांमध्ये होते. भाऊसाहेबांच्या बखरीमध्ये उल्लेख आहे. त्या दोन गुप्तहेर असताना सुद्धा आपण त्यांना पकडत नव्हतो. का पकडत नव्हतो? कारण खानाला ते जाऊन सांगत होते शिवाजी घाबरले, शिवाजी घाबरले, हेच खानाला सांगत होते. तर आपण गडाव माहोल असा बनवता, वातावरण असं बनवतं, आम्ही शरण जाणार आहे म्हणून जाणारे मावळे अफजल खानच्या वाटेला ते थांबले होते. मग राजेना लगेच अफजल खानने शिवरायांच्या मावळ्यांना काही पत्र पाठवले, ती पत्र आपल्याकडे उपलब्ध आहेत. मी आता सरांना सांगितलं की मी तुम्ही राजा शिवछत्रपती स्टार प्रवाहाची नितीन देसाईंची सिरियल पाहिली असाल, त्याच्यामध्ये सर मी शिवधनुष्य ती पत्र दाखवलेत किंवा अनेक चॅनलच्या मुलाखतीत पत्र दाखवलेत. पत्रात उल्लेख आहे शिवाजी राहाल तर जीवाला मुका, अफजल खानकडे गेला तर वतन मिळेल. आता त्या वतनाडी फुटलेला कोण होता? खंडोजी खोपडे. त्यांनी विचार केला, माझं काय, माझ्या वतनाचं काय, माझ्या इनामाचं काय, काय शिवाजी राजाकडे राहून उपयोग नाही. तर ह्याच अफजल खानने शहाजी राजांना कपटाने कैद केलंय. याच अफजल खानने संभाजी शिवरायांचे थोरले भाऊ मारलेत. म्हणजे अफजल खान ताकदवान आहे. साठ हजार फौजेमध्ये पन्नास हजार मराठा फौज आहे, दहा हजारच फक्त मुसलमान आहेत, म्हणजे सरदार वगैरे आपले सगळे आहेत. मग अफजल खानला जर विरोध केला असता तर आमचे दैवत वाचले असते. म्हणजे अफजल खानची ताकद जास्त आहे. म्हणून अफजल खानला जाऊन मिळाला. आता अफजल खानला मिळाल्यानंतर राजे तातडीने राजगडला गेले होते. जिजाऊंना निरोप धाडला, लगेच शिवरायांना निरोप धाडला. जिजाऊंना बहिर्जी नायकांचा निरोप आहे, राज आम्ही जेवायला बसलोय, जेवता जेवता घासामध्ये खडा सापडला, तांदळात खडे भरपूर झालेत, खंडोबाचा भंडारा कसा उधळायचा? येईल का काय लक्षात? नाही. जेवताना घासात खडा सापडला म्हणजे आमचा जवळचा हो ती जागा त्या जागेवर गेलं घ्यायचं आपल्याला, ते तिथे गेल्या. तर हा राजानी हा चला चला लग्नाला चला भागाबाईचं हे म्हणजे एक गनिमी कावा आहे. राजाने राजगड सोडला. जिजाऊंना सांगितलं, जिजाऊंना काय सांगितलं, जिजाऊंना काय सांगितलं, मासाहेब तुम्ही सईबाईचं दहावं आणि तेरावं आपण आटपा, मी तातडीने गड गाठतो. म्हणजे अफजल खान वधाच्या वेळेला त्या त्याच परिसरामध्ये सईबाई दहावे वारल्या होत्या. मग राजाने राजगड सोडला, राजे गडावर आले. मावळ्यांनी सांगितलं कुणी घाबरू नका, मी अफजल खानला शरण जाणार आहे. मी शरण गेलो, दोन तोफा वाजवीन, मारलो गेलो, तीन तोफा वाजवीन, खानास मारलं, पाच तोफा वाजवीन. मावळ्यांमध्ये कुजबूज चालू झाली. शिवाजी राजे मारले, शिवाजी रायची माणसं कापीन, खान मारला, खानाची माणसं कापीन. खान आता राजे अफजल खान वधाच्या आधी तीन दिवसापूर्वी मावळे लपून बसले जाऊन जंगलामध्ये, त्यांना राजांनी जेवायला काय घ्यायला सांगितलं होतं तोही उल्लेख आहे. जेवायला घेतलं होतं डांगर आणि भाकरी. डांगर माहितीये तुम्हाला? नाही. अरे उडीद अख्खे भाजायचे, त्याला दळायचे, त्याच्यामध्ये ते वरचं सालपाट निवडून काढायची, दळायचे, त्यात थोडीशी चटणी आणि कांदा टाकायचा आणि बघा काय लागतंय, आणि भाकरी बरोबर खाऊन बघा काय लागतंय बघा. कारण राजांच्या बहिर्जी नायकांकडे तेच असायचं. म्हणून राजांनी सांगितलं मावळ्यांना कुणी घाबरू नका, मी अफजल खानला शरण गेलो, दोन तोफा वाजवीन, मारलो गेलो, तीन तोफा वाजवीन, खानास मारलं, पाच तोफा वाजवीन, खान गडाच्या पायथ्याशी पोहोचला. आपण भेटी जागा दाखवली, अजून वरून एकदा दाखवू. खान गडाच्या पायथ्याशी पोहोचला आणि गडाहून धडाधड धडाधड नगारे वाजू लागले. खान खुश झाला, या अल्लाह या अल्लाह, शिवाजी तो नगारे बजाता है. शिवरायांचे वकील हळूच म्हणतात, खान साहाब हे तुमचंच वाजवतात.
काय वाजवतात खानाच्या लक्षात. खान गडाच्या पायथ्याशी पोचला आणि गडावरून धडाधड पाच तोफा झाल्या, पाच तोफा झाल्या, कापाकापी चालू झाली. ही सहा नंबरची लढाई जावळीची लढाई आहे. एका मावळ्यानी एका लढाईत सहाशे लोक मारली. त्यांचं नाव आहे हंबीरराव मोहिते, गाव आहे कराड शेजारी. लढाई आहे. आता मुला मुलींनी सांगा, शिक्षकांनी नकोय, सगळ्यात पहिला नखांचा यूज कुणी केला? शिवरायांनी नाही. मुला मुलींनी सांगा, नाही आठवत आम्हाला विचारा, आम्ही सांगू. नरसिंह. आम्हाला का माहितीये? आम्हाला गोष्ट ऐकल्याशिवाय झोप लागत नव्हती. तुम्हाला का माहीत नाही? मोबाईल आणि टीव्ही शिवाय झोप लागत नाही. तुमच्या लाईफमध्ये दोन मेसेज महत्वाचे आहेत, संध्याकाळी गुड नाईट आणि सकाळी उठल्या उठल्या गुड मॉर्निंग. हे दोन मेसेजपेक्षा अभ्यास करा. जगातले एकशे वीस देश शिवरायावर अभ्यास करतायत, पण तुम्ही कमी पडू नका. त्या पाकिस्तानमध्ये सर शिवरायांवरती दोनशे मार्काचा पेपर आहे. दुबईमध्ये शिवजयंती केली जाते. प्रशांत सर आमचे म्हणतात दुबईमध्ये शिवजयंती केली जाते, इतकी सुरेख शिवजयंती होते. अमेरिकेमध्ये शिवजयंती होते. थायलंड, जपान, जर्मनी, व्हिएतनाम एक मुसलमान देश आहे, त्याच्यावर अमेरिकेने अठरा वर्ष हल्ला केला. अठरा वर्ष अमेरिकेचा हल्ला परत पाठवला. शेवटी अमेरिका थकले, आपण जिंकता कसे? व्हिएतनामनी सांगितलं मी कधी खुदा पाहिला ना, अल्लाह पाहिला नाही. पाहिले ते महापुरुष पाहिले, त्यांचं नाव छत्रपती शिवराय पाहिले. त्यांचा इतिहास सांगून तुम्हाला आनंद वाटतो. आज जगाच्या पाठीशी जगावरती भारत, जगावर भारत पोचवला ते मोदी साहेबांनी, आणि जगामध्ये शिवमूर्त्या पोचवल्या त्या तुमच्यासारख्या शिवभक्तांनी. जगात शिवरायांचा अभ्यास चालू आहे. बाळून तटबंदीला खिडक्या दिसतात बघा, त्यांचं नाव आहे जंग्या. तुम्ही जेव्हा I S I officer व्हाल तेव्हा तुम्हाला तो शब्द विचारले जातात. बीड जिल्ह्यामध्ये एक I S I ऑफिसरचं गाव आहे, तिथे माझं व्याख्यान होतं, मी गेलो होतो खूप वर्षापूर्वी. तेव्हा तिथल्या मला लोकांनी ते अख्खं गावच I S I officer आहे, पी एस I आहेत, एस पी आहेत, कमिशनर आहेत, सगळं गावच त्यांचं आहे. आणि केवढं मोठं म-, शिक्षक आहेत, मोठे मोठे सगळे पदाधिकारी आहेत त्या गावात. त्या गावात त्यांनी विचारलं होतं, मी सांगितलं या जंग्यांचं, ते म्हणजे आम्हाला आधी का नाही भेटला, आम्हाला अजून वीस मार्क वाढले असते. कारण याचं काम आहे जंग्या. जसं आपण मोठे मोठे कटआउट लावतो, त्या कटआउटला मध्ये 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 हवा पास झाली पाहिजे. दुसरा उपयोग बघायला, तिथून सहज दिसतं बघा वरून खालून. तिसरा उपयोग तोफ मारायला, आणि चौथा उपयोग दोरी लावून उतरा, हे तटबंदीला उपयोग आलं. आणि च-, कटआउटला जोरात हवा आली तर तटा कटआउट फाटू नये, कटआउट पडू नये म्हणून ती हवा पास व्हायला असते, म्हणून याचं नाव जंग्या आहे. खालपासून वरपर्यंत त्याला तटबंदी म्हणतात, आणि तटबंदीवरून आपण चालतो त्याला फांजी म्हणतात. नाव लक्षात ठेवा, फांजी, जंग्या. आणि दुसरे नाव आपण जगातली सहा नंबरची लढाई जावळीची लढाई. शिवरायांची लाईफ पाहिली तर सोळाशे तीस जन्म आणि सोळाशे ऐंशी मृत्यू आहेत. फक्त पन्नास वर्ष आहेत. पन्नास वर्षामध्ये वयाच्या सोळा वर्षी पहिला किल्ला घेतला. सोळा वर्ष लढाई नाही. तीन वर्ष मिर्झाराय जयसिंगाशी तह केला. सोळा आणि तीन एकोणीस वर्ष लढाई नाही. सहा महिने राजा आग्र्याला आणि चार महिने पन्हाळ्यात. म्हणून सोळाशे तीस जन्म, सोळाशे ऐंशी मृत्यू. आमच्याच काळात थोडंसं वाद चालला होता जन्मावरून. कोणी आम्हाला शिक्षक शिकवायचे सोळाशे सत्तावीस, काही शिक्षक शिकवायचे सोळाशे तीस, पण तो मिटलेला आहे आणि सोळाशे तीस फिक्स झालेला आहे. आता आपली इथली माहिती झाली. गड चढताना सगळ्या मुलांनी हुंबरड्याच्या पाया पडायचं आणि मग वर जायचं मुला मुलींनी. का आपण जो हुंबरड्याच्या पाया पडतो त्या शहाण्णव कुळाच्या शहाण्णव पायऱ्या आहेत, त्या अठरा पगड जातीची शहाण्णव कुळ आहेत. आणि आपण जो नमस्कार करतो तो आपण आपल्या आईबाबांना करतो, आपण आमच्या ह्या गुरुजनांना करतो. कुलदैवत भवानीला नमस्कार करून मग वरती निघू. मग चला आता गडावरती.
आणि मनामध्ये जय शिवराय हा शब्द म्हणायचा आहे, बरं का?